तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 10 ऑक्टोबर 2024 अर्थातच दसऱ्याच्या पूर्वसंध्येला सिडकोने माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केली होती आणि या योजनेअंतर्गत 26,000 घरे ही लॉटरीसाठी उपलब्ध केली होती. परंतु आता आपण पाहिलं की या घरांची जे काही ह्या लॉटरी जी काय ती लॉटरी कुठेतरी अयशस्वी होताना दिसते. अनेक घरे ही परत आलेली आहेत, अनेक घरे विक्रीविना पडून आहेत आणि या लॉटरीतील घरेसुद्धा अनेक अर्जदार हे आता कुठेतरी सिडकोकडे परत करत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होता की नेमका ही घरे सिडकोकडून कशा प्रकारे विकली जातील. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी बोललो होतो की नेमकं काय नियोजन केलं जातं ते पाहणं महत्त्वाचं आहे. नेमकं सिडकोकडून काय ह्या घरे विकण्यासाठी काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर आता मित्रांनो, एक नवीन अपडेट आपल्याला आलेला आहे, ते म्हणजे जे काही सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना आहे त्या योजनेतील जी काही घरे विक्रीविना पडून आहेत त्याची आता पुन्हा नव्याने लॉटरी काढण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना आली होती त्या योजनेअंतर्गत अनेकांना त्यांच्या चॉईसनुसार घरे मिळालेली आहेत. अनेक विजेते आनंदी सुद्धा आहेत, असं नाही की सगळेच दुःखी आहेत. बरेच विजेत्यांना घरे मिळाली आहेत, ते खरंच खूप चांगले आनंदात आहेत. अनेक जण फोन करतात, सर मला मात्र मला चॉईसनुसार घर मिळालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. अनेकांना त्यांच्या बजेटमध्ये घरे मिळालेले आहेत, ते सुद्धा आनंदित आहेत. पण तिथेच काही अर्जदारांना मात्र बजेटनुसार घरे न मिळता इतर ठिकाणी घरे मिळालेली आहेत आणि काही अर्जदार आता हे सगळी घरे रद्द करण्याच्या मार्गावरती आहेत किंवा ते आता सिडकोकडे परत करत आहेत. आणि आता पुन्हा जे काही शिल्लक घरे आहेत, जी लॉटरीविना शिल्लक आहे, 26,000 घरांसाठी आपण पाहिलं की 21,500 अर्ज आले होते, त्याच्यामध्ये सुद्धा 19,500 घरांचीच लॉटरी काढली होती आणि म्हणून एकंदरीत 6,000 ते 7,000 घरे अद्यापही विक्रीविना पडून राहतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली असली तरी सध्या मात्र माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही पहिली योजना आहे, पहिला टप्पा आहे, त्याच्या अंतर्गत जी काही विजेते आहेत त्यांची आता सरेंडरची प्रक्रिया सुरू आहे, ते आता डिक्लाइन करतायत घरे. नेमका ही प्रक्रिया जेव्हा ज्यावेळी संपेल, अंतिमतः जेव्हा सगळे घरं ॲक्सेप्ट किंवा सरेंडर होतील त्यानंतर मग आपल्याला एक फिक्स आकडा कळणार आहे की नेमका किती घरं या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाऊ शकतात. जी काही घरे शिल्लक राहतील ती आता पुन्हा नव्याने दुसऱ्या सोडती अंतर्गत उपलब्ध करून दिली जाणार आहेत. या संदर्भातलं भाष्य सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांनी सुद्धा सिडकोच्या लॉटरीच्या वेळेस केलं होतं की आम्ही लवकरच सिडकोची दुसरी लॉटरी काढू असं त्यांनी सांगितलं होतं. आणि आता कुठेतरी ही लॉटरी काढण्याच्या हालचाली सिडकोमध्ये सुरू असल्याचं वृत्त आहे. आता नेमकं किती घरे असणार आहेत हे जरी नंबर फिक्स नसला तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हा नंबर फिक्स होणार आहे आणि नेमकं किती घरे उपलब्ध होतील म्हणजे 6,000 ते 7,000 घरे तर सांगितलं गेले, पण किंबहुना याच्यामध्ये अजून वाढ होऊ शकते, कारण आता सध्या अनेक अर्जदार हे लागलेली घरे सिडकोकडे परत करत आहेत, सरेंडर करत आहेत आणि जेव्हा सरेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल त्यानंतर आपल्याला एक कळेल, अंदाज कळेल की नेमका किती घरे उपलब्ध केली जाणार आहेत. पण नेमकं ही लॉटरी कधी काढली जाणार आहे असं विचारलं तर ही लॉटरी येणाऱ्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती काढली जाणार आहे आणि तिथून पुढे त्यांची जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ती सुरू केली जाणार आहे. आता पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो मित्रांनो, जरी ही नवीन लॉटरी काढली गेली, जरी दुसरी लॉटरी काढली गेली तरीसुद्धा किमती कमी होणार का हा प्रश्न कदाचित केला जाऊ शकतो, पण इथे किमती कमी होतील अशी शक्यता दिसत नाही किंवा किमती कमी केल्या जातील असंही काही वातावरण सध्या दिसत नाही आहे. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांना या पुन्हा दुसऱ्या लॉटरीमध्ये सोडतीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर ते नक्कीच सहभागी होऊ शकतात. त्यासाठीची ऑनलाईन प्रक्रिया जशी आत्ता राबवली गेली त्याच पद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करायची गरज पडणार नाही. ज्यांनी 263 रुपये भरले त्यांना पुन्हा काही करायची गरज नाही. फक्त तुम्हाला घर निवडण्याची संधी मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला परत डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत किंवा परत तुम्हाला सगळे कागदपत्र द्यायचे आहेत असं अजिबात होणार नाही. तसं ऑलरेडी सिडकोकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणून कुठेतरी आता ज्या ज्या अर्जदारांना या पुढील लॉटरीमध्ये समावेश व्हायचा असेल ते नक्कीच होऊ शकतात. आता नेमकं आम्हाला हाच प्रश्न पडला की नेमकं कोणत्या ठिकाणी किती घरे असणार आहेत, कारण तळोजाचं आपण पाहिलं की तळोजाला रिस्पॉन्स खूप कमी आहे, पण त्या मानाने बामणडोंगरी, खारकोपर या साईडला रिस्पॉन्स चांगला आहे. जो LIGचा ग्रुप आहे तो खांदेश्वर, मानसरोवर, खारघर या तीन ठिकाणी म्हणजे आणि पनवेल, खांदेश्वर, मानसरोवर आणि खारघर या चार ठिकाणी रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आणि म्हणून आता या ठिकाणी पुन्हा घरे येणार का, तर नक्कीच इथे सुद्धा काही घरे येणार आहेत असंही कुठेतरी समजलेलं आहे. कारण येथील अनेक घरे ही काही जणांना म्हणजे होम लोन होईल किंवा नाही होईल हाही डाऊट आहे. कारण कदाचित होम लोन नाही झालं तर पुन्हा ती लोकं ती घरे सरेंडर करू शकतात. कारण आपण पाहिलं की इन्कम आणि घराची किंमत, उत्पन्न आणि घराची किंमत याचा अनेकदा ताळमेळ साधता येत नाहीये. सध्या अनेक विजेते परेशान आहेत की ते होम लोनसाठी फेऱ्या मारतायत, चौकशी करतायत, विचारणा करतायत, आम्हाला होते का, आम्ही इलिजिबल आहोत का, पण उत्पन्नाचा कुठेतरी तिथे ताळमेळ बसत नसल्यामुळं अनेकांना होम लोन होत नाहीये, अनेकांना रिजेक्ट केलं जातं किंवा अनेकांना तसं बँकेकडून होकार मिळताना दिसत नाही. आणि म्हणून हे अर्जदार सुद्धा काही दिवसामध्ये आपली घरे रद्द करू शकतात किंवा सरेंडर करू शकतात. आणि मग पुन्हा या सगळ्या घरांचा एक डेटा तयार करून त्या घरांची लॉटरी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती काढली जाईल आणि त्याच्यानंतर पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये ही सगळी ऑनलाईन प्रोसेस सुरू केली जाईल आणि पुन्हा ऑनलाईन प्रोसेस सुरू करून याची लॉटरी काढली जाईल का फर्स्ट कम फर्स्ट नुसार दिली जाईल किंवा याच्या अटी शिथिल केल्या जातील का, हाही खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला प्रत्यक्ष जाहिरात आल्याच्या नंतरच समजणार आहे. त्याशिवाय काही मास हाऊसिंग प्रोजेक्ट जो काही महागृहनिर्माण योजना होती, माझे पसंतीची सिडकोचे घर वेगळी आणि महागृहनिर्माण योजना वेगळी. महागृहनिर्माण योजना जी द्रोणागिरी, तळोजा, खारघर, कळंबोली आणि घनसोली या ठिकाणी होती आणि म्हणून माझे पसंतीचे सिडकोचे घर ही सगळ्या कोटफोर्ट एरियामध्ये होती, म्हणजे वाशी असेल, खारघर असेल, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल, बामणडोंगरी, खारकोपर, तळोजा, कळंबोली अशा ठिकाणी लॉटरी होती. आता याच्यामध्ये काही घरे मास हाऊसिंग प्रोजेक्टमधील सुद्धा आहेत मित्रांनो. महागृहनिर्माण योजनेअंतर्गत स्वप्नपूर्ती, व्हॅली शिल्प, तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली या ठिकाणी सुद्धा घरे शिल्लक आहेत आणि त्यांची सुद्धा सोडत याच्याबरोबरच कुठेतरी काढली जाऊ शकते अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.